हा.
नमस्कार मॅडम.
हा, तुमचं नाव?
माझं नाव गंगासागर लहू पडगणकर.
हा.
माझ्या गावाचे नाव खनीपुरी, जालन्यातून आलेले आहे.
हा.
मी पिठाचा व्यवसाय करते. धपाट्याचं पीठ पॅकिंग करून विकते. त्याच्यामध्ये भुना, ज्वारी, गहू, बाजरी, हरभऱ्याची डाळ आणि सोयाबीन, मुगाची डाळ, ओवा, जिरे घालून तयार केलेलं पीठ आहे. मी हे पीठ मी होम डिलिव्हरी पण करते आणि याचा आता धपाट्याचा स्टॉल पण आमच्या जिल्ह्यात भरपूर ठिकाणी मी स्टॉल लावलेला आहे. आता मुंबईत माझी पहिलीच वेळ आहे. मी घरगुती कुरडया, पापड, शेवया, खारोड्या, परत लोण.
हे थालीपीठ आहे ना ताई? हा, कोणती कोणती पीठ आहे त्यात?
त्याच्यात भुरडा, गहू, ज्वारी, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, सोयाबीन, ओवा, जिरे.
हा. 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 हा, स्वतः तयार केले ना पीठ?
हा, हे सगळं घरी तयार केलेलं आहे. आणि याच्यानंतर इथं मळवताना पालक, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण टाकले.
हा. हा, आम्ही खाल्लं, टेस्टी होतं, आवडलं आम्हाला. नाव काय ताई तुमचं?
गंगासागर लहू पडगणकर, जालन्याची आहे मी.
जालना.
आणि माझा पिठाचा व्यवसाय आहे घरचा स्वतःचा.
हा, हा.
मी घरीच पीठ पॅकिंग करते, ऑनलाईन पीठ विकते.
हा हा, मुंबईला करता, देता का?
हा, मुंबईला पण देते, कुरिअरला ठाण्याला मी 25 किलो पीठ पाठवलं.
हा, कोणी असं मागितलं ऑर्डर करून तर कुरिअरने किती कितीपर्यंत देऊ शकता?
हा.
म्हणजे पाव किलो, अर्धा किलो?
पण मॅडम, पाव किलो, अर्धा किलो येतात, पण 1 1 किलो.
नाही, 1 किलो. मिनिमम एक.
1 किलो पेक्षा जास्त घेतलं, जितका जास्त माल घेता तितका कुरिअरचा खर्च तुम्हाला कमी.
हा, बरोबर. 1 किलो तरी घ्यायला पाहिजे.
तुम्ही 1 किलो कुरडया, पापड, खारोड्या, लोणचं सगळं आहे माझ्याकडे.
हा हा.
मी कुरिअरने सगळं माल पाठवते.
ते सर्व तुम्ही घरी करता?
घरी तयार करतो.
अच्छा.
बाजरीच्या खारोड्या. आणि विशेष म्हणजे हे बिना खता औषधाचं शेतात पिकवलेलं आहे, माझ्या घरच्या शेतातलं धान्य आहे.
हा.
मी असं मार्केटमधून आणून तयार करत नाही.
म्हणजे स्वतः घर शेतीतलंच?
घरच्या शेतातलं, घरच्या शेतीतलं.
म्हणजे उत्तमच.
माझ्याकडे शेतीतली बिना खता औषधाचं पिकवलेली मोहरी पण आहे.
हा.
या ना, झाकणानं करा.
80 रुपये प्लेट.
अहो, दोन प्लेट घेतले. हा, मग दोन्ही केलेले.
एक थालीपीठ घेतलं ना.
हा, ही भाकरी आणि हा, ही भाकरी आणि फळभाजी. ही बाजरीची भाकरी आहे, पण किशोरनगर थालपीठ करताना दाखवतो.
हीच खाल्ली ना.
नाही, ते थालपीठ करतायत ना, बंद कर.